जय श्रीराम भावांनो, मी अरुण शिंदे आणि मी करत आहे सायकल यात्रा. आणि मी आता 11 मारुतीपैकी 9व्या मारुतीपाशी आहे. चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये. जय जय शिव शंभो, हर हर महादेव, जय श्री रामचंद्र की जय हो. आणि भावांनो, आपण आहोत आता चाफळ येथे आणि चापळमध्ये दोन मारुती आहेत. तर आता दोन्ही मारुती आपण करणार आहोत. चला पुढच्या नेक्स्ट मारुतीकडे. तर भावांनो, हे आहे आपला 10वा मारुती. तर तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो. हे बघा, खूप भव्य दिव्य मूर्ती आहे इथं. जय श्रीराम. हे बघा भावांनो, आणि आता आपला 10वा मारुती आहे. आणखी एक मारुती राहिलेला आहे, एक मारुती त्या साईडला आहे. भावांनो, तिकडे पण जाणार आपण लवकरच.